ऊन जास्त आहे, जास्त वेळ घेणार नाही, मी एकदम थोडक्यात उरकतो. सर्वप्रथम व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्व सत्कारमूर्ती, तसेच शिक्षण संस्था आणि जय हिंद फाउंडेशन यांनी हा जो काही आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यामागं आज तुम्हाला उन्हात बसवले, पण त्यामागं एवढा एकच उद्देश आहे की आज आपल्या शाळेतून असे बरेचसे विद्यार्थी घडलेले आहेत की त्यांनी कुठेतरी मोठ्या पदावर गेलेले आहेत आणि ह्या सर्वांना एकत्र आणणं म्हणजे खूप सोपं काम नव्हतं. शाळेने यासाठी काय काय कष्ट केले असतील ते शाळेलाच माहिती आहे. ह्यांना इथं आणायचं एकच कारण होतं की बाबा आज तेही विद्यार्थी म्हणून आज तुमच्यासमोर बसलेले होते काही वर्षापूर्वी, असेच त्यांना कोणतं शिक्षक शिकवत होते आणि आज ते इथल्या व्यासपीठावर मान्यवर म्हणून हजर आहेत. तर आपणही त्यातून काहीतरी स्फूर्ती घ्यावी आणि आपणही भविष्यात असंच काहीतरी बनावं, एवढाच शिक्षकांचा उद्देश आहे. आणि तुमच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुम्ही तुमचं शिक्षण घेत असताना एकदम छोट्या छोट्या गोष्टींकडे जरी सुरुवातीला आत्तापासून लक्ष दिलं की बाबा शाळेत येता जाता आपला युनिफॉर्म, आपल्याला शिक्षक काय सांगतात ह्या गोष्टींकडे सर्व व्यवस्थित लक्ष देणे, ह्यातूनच तुम्ही घडत जाणार आणि भविष्यात तुम्हाला कुठेतरी काहीतरी चांगली करायची स्फूर्ती भेटणार. जर तुम्ही आत्तापासूनच एकदम लास्ट बेंचर जे असतात कधी कधी आमच्यासारखे, त्यांच्यासारखे जर वागलात तर कधी कधी तुमच्याकडे ऑप्शन राहत नाही मग भविष्यात पुढे जाताना की आपण काय चूज करावं आणि काय चूज नाही करावं. यासाठी तुम्हाला आत्तापासून हे वेळोवेळी कार्यक्रम यासाठीच घेतले जातात की एकदा तुम्हाला काही सांगितलं की ते लगेच ते तेवढ्याच वेळात तुमच्या डोक्यात बसन किंवा ते तुम्ही कंटिन्यू करता असा विषय नसतो. ह्यासाठी तुम्हाला वारंवार हॅमरिंग करावं लागतं की नाही बाबा तुला भविष्यात जाऊन असं व्हायचं आहे, तुला हे करायचं आहे, ते करायचं आहे. त्यासाठी हे शाळा प्रशासन तुमच्यासाठी कष्ट घेत असते आणि त्यातून तुम्ही काहीतरी बोध घेऊन आपण काहीतरी चांगलं बनवू भविष्यात. भले तुम्ही डिफेन्समध्ये जावा, सिव्हिलमध्ये जावा किंवा इतर कुठेही जॉब करा, पण ते करताना एक मनात काहीतरी जिद्द ठेवा की मला हे बनायचंच आहे. त्याची पायाभरणी आत्तापासूनच तुम्हाला करावी लागणार आहे. आता तुमचं साधारण वय 8, 9, 10, 11, 12, 13च्या आसपास आहे सर्वांचं. तर आत्तापासून तुम्हाला ठरवावं लागणार आहे की नाही भविष्यात जाऊन मला नेमकं काय बनायचं आहे. कुणाला डिफेन्समध्ये जायचं असेल त्यांनी त्या हिशोबाने हळूहळू अभ्यास चालू करावा, कुणाला सिव्हिल इंजिनियर व्हायचं असेल, कुणाला डॉक्टर व्हायचं असेल, कुणाला पॉलिटिशियनमध्ये जायचं असेल, तर प्रत्येकाने त्या त्या हिशोबाने आपल्या प्रयत्न चालू आत्तापासून थोडे थोडे करावे. आणि जिथं जिथं तुम्हाला गरज वाटते तिथं शिक्षक असतातच तुमचे, त्यांचं मार्गदर्शन घेत जा की सर मला अशी बनायची इच्छा आहे. ॲटलिस्ट तुम्ही तुमच्या इच्छा जरी व्यक्त केल्या तुमच्या शिक्षकांजवळ तरी ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतील आणि ह्यातूनच तुम्ही हळूहळू घडत जाणार. आणि तुमचं भविष्य जर चांगलं करायचं असेल तर हाच बेस आहे तुम्हाला आत्ताच हळूहळू ठरवावं लागणार आहे की आपल्याला नेमकं काय करायचं आहे. आज आपल्या इथं काही मान्यवर जे उपस्थित होते त्यात नवीन पोलीस भरती झालेले पण आहेत. तर त्यांच्या तोंडून मीच सांगतो की पोलीस भरतीला जेव्हा माणूस जातो, आम्हाला माहिती आहे की ते आदल्या दिवशी रात्री 11-12 वाजता असंच लाईनीत बसलेले असतात ते, आणि दिवसभर सकाळची रात्र पूर्ण काढतात ते, पहिले चेस्ट नंबर आणि ते इतर सर्व प्रोसिजर पूर्ण करून सकाळी 7, 8, 9, कधी कधी त्यांचा नंबर लेट येतो, 11-12 वाजता फिजिकल चालू होते. म्हणजे अशा परिस्थितीत ते पोरं आउट ऑफ मार्क घेतात. हे सोपं नाही, रात्र पूर्ण जागून काढणे, सोबत काही नसतं, एक छोटीशी बॅग असते आपल्या, त्या बॅगमध्ये एखादा ॲपल, बिस्किटचा पुडा, पाण्याची बॉटल, या 2-4 गोष्टीच फक्त हातामध्ये अलाउड असतात. आणि ते करताना फिजिकल करणं, आउट ऑफ मार्क काढणं ही प्रचंड अवघड गोष्ट आहे, पण त्यासाठी त्यांचे पेशन्स असतात, जिद्द असते. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही कोणतंही काम करताना मनात एखादी जिद्द आणि सातत्य जर ठेवताल तर तुम्हाला जगात कुठलीही गोष्ट अशक्य नाही आहे. आणि थोडक्यात सांगायचं झालं, मॅडमनी मगाशी सांगितलं की मला साधारण टक्के असायचे किती, 70-75च्या आसपास. तर त्याच्याही पलीकडे मी जाऊन सांगतो आता, मॅडमला जेवढे टक्के असायचे त्या टक्क्यांमध्ये माझ्यासारखे दोन विद्यार्थी पास व्हायचे. म्हणजे म्हणजे तुम्ही अभ्यास करू नका असं म्हणत नाही, अभ्यास तुम्हाला तर करायचाच आहे, परंतु सांगायचा उद्देश असाच की त्यावेळी आमची परिस्थिती तशी होती, आम्हाला कोण गाईडलाईन करणारं नव्हतं, आपलं जसं चाललंय तसं चालत असायचं, आपलं पास व्हायचं म्हणून होत गेलो. पण भविष्यात कुठेतरी आम्हाला कोणतरी मोटिवेट करणारं भेटलं, आपण जे मेंटॉर म्हणतो ना आपल्याला की कोणतरी गायडन्स करणारं असावं, ते तुमच्या अवतीभोवतीच आहेत, फक्त तुम्हाला ते शोधायचे आहेत. त्यात तुमचे आईवडील असतात, तुमचे शिक्षक असतात, एखादा कोणतरी आजूबाजूचा दादा असतो की बाबा जो चांगल्या पोस्टवर आहे, त्याला विचारायचं, दादा हे कसं आला, तू काय केलं, या सर्व गोष्टी हळूहळू जेव्हा तुम्ही विचारता त्यानंतरच तुम्हाला त्या समजणार. स्वतःहून तर तुम्हाला काय बनायचं आहे आणि काय करायचं आहे असं सहसा कोण सांगणार नाही, पण तुम्ही जर या गोष्टी हळूहळू विचारता, जेव्हा 10 ते 15 ठिकाणी तुम्ही काही विचारता त्यावेळी तुम्हाला कोणतरी सांगणार की नाही तुझं टॅलेंट ह्यात आहे, तू हे करू शकतो, तुझं टॅलेंट ह्यात आहे, तू हे चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्यामुळं आत्तापासून तुम्ही हळूहळू तुमची तयारी चालू करा, अभ्यास सगळ्यांनी व्यवस्थित करा, शिस्तीचं पालन करा. महत्त्वाचं म्हणजे आम्हाला इकडे यायची वेळ नका लावू. <laughs> म्हणजे काय होतं, आम्ही इकडे आलो की बरं आम्हाला तुमच्या पॅरेंट्सला तिकडे बोलावं लागतं. आणि मग जसं शिंदे सरांनी सांगितल्याप्रमाणे की आपली ओळख आपल्या आईवडिलांच्या ह्यानीच होते, तर तुमच्या इथं जरी कोणी काय असं प्रोग्राम केला वेगळा तर आम्ही शिक्षकांना विचारतो, तेच विचारतो पहिले, हे जे आईवडील कोण आहेत त्यांना पहिले पोलीस स्टेशनला बोलून घ्या, मग आईवडील तुम्हाला घेऊन येतात. तसं प्रकार नको, चांगला हसत खेळत अभ्यास करा, एन्जॉय करा आणि भविष्यात काहीतरी चांगलं बनण्यासाठी सातत्य ठेवा, यश नक्कीच तुमच्या पदरात पडेल. मी आज जास्त शब्द घेत नाही, जास्त वेळ घेत नाही आपला, इथं दोन शब्द बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.